हा दंड अधर्माविरुद्धचा धर्माचा दंड आहे. हा असत्य विरुद्ध सत्याचा दंड आहे. हा माझ्या संघर्षाचा दंड आहे. हा माझ्या गोरगरीब जनतेचा दंड आहे. मी माझ्या सर्वसामान्यांच्या डोळ्यात म्हणजे अश्रू पुसायचं काम गेल्या 20 वर्ष झाले. मला मागच्या वेळेला कुटील डाव करून पाडण्यात आलं आणि या कुटील डावाला हा दंडाचं उत्तर दिलेलं आहे. माझं कुणाला आव्हान नाही, पण झालेला विजयाचा हा मापदंड, हा विजयस्तंभ म्हणून आजच्या दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जातो.
अरे बच्चा बच्चा कहता है, कोण आला रे, कोण आला?
अरे दादा सच्चा है. शिवसेनेचा वाघ आला.
हे दंड कुणाविरुद्ध आपण थोपटलेला?
हा विजयाचा दंड आहे. हा सर्वसामान्य माणसाच्या विश्वासाचा दंड आहे. हा कुणाच्या विरोधाचा दंड नाही. या महाराष्ट्राच्या मुकुटावर जर कुठला तिरंगा, कुठला झेंडा फडकेल, तो तो झेंडा फडकेल माझ्या शिवनेरीचा, माझ्या किल्ले शिवनेरीचा, माझ्या छत्रपती शिवरायांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जुन्नर तालुक्यातील तमाम जनतेचे, मायबाप जनतेचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. या ऋणातून आम्ही कधीच मुक्त होऊ शकत नाही. दादांवर जे जनतेने प्रेम दाखवले, आमच्याबद्दल ज्या ज्या काही गोष्टी झाल्या, आमच्या गाडीवर हा दगडफेक असेल, दादांचे काही डमी उमेदवार असेल, डमी व्हिडिओ असेल, पण याला जनतेने उत्तर दिले आणि चोख उत्तर दिले सगळ्यांना. आम्ही जे जीव काढून सांगत होतो पहिल्यापासून की दादा महाविकास आघाडीचे उमेदवार झालं पाहिजे, ही आमची शोकांतिका आणि खंत राहिली. ऐकलं नाही काही लोकांनी, ठीक आहे, असू द्या, पण आज जनतेने जे भरभरून दादांना प्रेम दिले, जो आशीर्वाद दिलाय, हे कधी आम्ही विसरू शकत नाही. आणि सर्वसामान्यांच्या स्वप्नातील जो जुन्नर तालुका आहे, दादा तो घडवल्याशिवाय राहणार नाही.
दादा, लेण्याद्री ते शिवनेरी रोपवे होणार का?
सगळं काय तुम्हाला मी सांगितलं ना, माझा शब्द आहे की छत्रपती शिवरायांची भूमी, ही भूमी आता सगळ्यात मॉडेल बनेल, मॉडेल, महाराष्ट्राचं मॉडेल माझी किल्ले शिवनेरी बनेल. 100% जे मिळेल ते कॅबिनेट, पण पर्यटन मंत्री भेटलं तर मला अतिशय आनंद होईल का मी पर्यटनावर काम करतोय.
पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे.
नाही नाही, माझा विजय आता झाला तर अधिकच काय चर्चा करणार.
सोनवणे, पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्ता स्थापन करत आहे.
राहिली, ऐकलं नाही काही लोकांनी, ठीक आहे, असू द्या, पण आज जनतेने जे भरभरून दादांना प्रेम दिलंय, जो आशीर्वाद दिलाय, हे कधी आम्ही विसरू शकत नाही. आणि सर्वसामान्यांच्या स्वप्नातील जो जुन्नर तालुका आहे, दादा तो घडवल्याशिवाय राहणार नाही.
दादा,
सगळं काय तुम्हाला मी सांगितलं ना, माझा शब्द आहे की छत्रपती शिवरायांची भूमी. पहिला पर्यटनाचा आराखडा मंजूर केला जाईल. 5,000 कोटीचा आराखडा मागतोय आम्ही.
चपला कधी घालणार चपला?
चपला आता विजय मिळाला, चप्पल घालावीच लागेल जनतेने मला विजय दिला.
दादा,
ग्रामदैवत.
माझ्या मलगंगेच्या मातेमध्ये मी चप्पल सोडली, तिथेच माथा टेकून पुन्हा चप्पल घातली जाईल.
दादा, जुन्नर तालुक्याचं बिबट सफारीचं स्वप्न पूर्ण होईल का?
हा, आता चालू होईल काम. जे ज्यांनी ज्यांनी अडवलंय त्यांना त्यांना त्या बिबट सफारीचं काम दाखवून आम्ही काम करू.
दादा,
दादा, सामान्य शिवसैनिक आज तुमच्याबद्दल आहे, याबद्दल काय सांगाल?
सामान्य शिवसेनेने माझ्यावर प्रेम केलं, ज्या नेते मंडळीने माझ्यावर टीका केली त्यांचं सुद्धा त्यांनी कुणी ऐकलं नाही. शरद सोनवणेला जपलं पाहिजे असं शिवसैनिकांनी त्या ठिकाणी सांगितलं गेलं आणि मताचे
शिवसैनिकांचा हातभार आहे.
100% हातभार आहे.
आता तुम्ही कोणत्या पक्षात जाणार आहात?
अपक्ष.
अपक्ष राहणार.
दादा, आपण आपल्या समारोप सभेत सांगितलेलं होतं.
सपोर्ट कुणाला असणार?
आता सरकार काय होते आपण बघूया.
नाही, महायुतीचं सरकार पुन्हा आलंय.
जर सरकार महायुतीचं आलंय तर मी आधीच बोललो होतो, ज्याचं सरकार ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी.
दादा, आपण समारोप सभेत सांगितलेलं होतं जो काही निर्णय घ्यायचा आहे.
तुम्ही जाणार तर असं याला
साहेब, मी अपक्ष आहे ना, माझा सपोर्ट राहणारच आहे ना. मी मागच्या मनसेचा होतो, माझा सपोर्ट राहिलाच ना.
जनतेसमोर निर्णय घेणार तुम्ही.
सपोर्ट हा बाहेरून असतोच ना.
आहे म्हणजे सपोर्ट तुमचा महायुती सरकारला असणार
जाणारच ना.
दादा, आपण समारोप सभेत
तुमची एकनाथ शिंदे.
पण मी अपक्ष आहे, लोकांनी मला मॅग्नेट दिलेलं आहे, मी कुठल्या पक्षात विलीन होत नाही, तुम्ही काळजी करू नका.
जनतेसमोर तुम्ही सांगितलं होतं दादा,
100% मला विकास कामं करायचे ना, मला विजन आहे.
जनतेसमोर तुम्ही सांगितलं होतं की सर्वसामान्य जनतेला विचारून निर्णय घेतला जाईल कोणत्या पक्षात जायचं.
आपण कुठे गेलो? कुणाकडे कुणाकडे जात नाही. आपल्याला तालुक्याचं हित पाहायचंय आणि त्यांचं बहुमत जर सिद्ध होत असेल तर अडचण काय आहे? त्यांचं बहुमत सिद्ध झालं का?
नाही, महायुतीला जास्त जागा मिळालेली आहे, सरकार अजून स्थापन व्हायचं बाकी.
माझं म्हणणं असं आहे, जे सरकार येईल शिवभूमीला मी खाली येऊन देणार नाही. माझा मॅग्नेट माझ्या तालुक्याबरोबर आहे, माझ्या जनतेच्या मतदाराबरोबर आहे. मला तिकीट मिळाली का? मला तिकीट मिळाली का? पण मला मत, मी मतदारांबरोबर आहे, मी मतदार राजाबरोबर आहे, मी त्यांचा विश्वासघात करीत नाही.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने आपलं ऐनवेळी निलंबन केलं होतं.
हा,
एकनाथ शिंदे शिवसेनेनं आपलं ऐनवेळी निलंबन केलं होतं.
हा, निलंबन हे तुम्हाला सांगू का, या सगळ्या ज्या निलंबन असतात ना त्या वरवरच्या असतात, ते काय फार मनावर घ्यायचं नसतं.
दादा, तुमचा दुसरा
हे बघा, विषय असा आहे की संबंध वाईट कुणाचे होत नसतात, संबंध टिकून असतात कुणाचे.
राजकीय डावपेच होता का?
आता मुख्यमंत्री शिंदे यांच्या जवळकीचा जुन्नर तालुक्याला फायदा मिळणार का?
साहेब, या महाराष्ट्राची तिजोरी आहे ना, तीच मी घेऊन येणार आहे जुन्नर तालुक्यात, तुम्ही काळजी करू नका.
दादा, तुमचा दुसरा हा विजय असा आहे की तुम्हाला अपेक्षित पक्षाकडनं तिकीट न मिळताही तुम्ही हा विजय मिळवला.
निश्चित लोकांचं प्रेम माझ्यावर आहे. मधला जो गॅप पडला ना तो कुटील नीतीचा पडलेला आहे आणि ज्यांनी माझ्यासाठी डावपेच टाकला तो संशोधनाचा विषय की त्यांना आता यावेळेला किती मतं मिळाली त्याचा विचार पण होईल की नाही, त्यांचा विचार सुद्धा होईल की नाही जनतेकडून आता किती मतं मिळाली.
जनतेचे आभार.
ज्यांनी मागच्या वेळेला बेनकेंना साथ दिली त्या लोकांना यावेळेला किती मतं मिळाली त्याचा विचार करेल ना जनता.
सकाळपासून तुम्ही खूपच रिलॅक्स होते, मला वाटतं तुम्ही दशक्रियेला भेट दिली, रिलॅक्स होते, तुम्हाला माहित होतं इतकी मतं मिळतील?
मला खात्री होती की रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून येईल, कारण का मी संघर्ष योद्धा झालो होतो.
आयुष्यभर मला जेवढे जेवढा त्रास दिला त्याच्यावर मी एक पाऊल पुढे टाकून काम करत होतो. मी कधी नर्वस झालो नाही, मी कधी त्याच्यामध्ये सांगतो मी नर्वस झालो नाही आणि कुठल्याही पद्धतीने माझ्या लक्ष विचलित झालं नाही. मी माझ्या पॉईंटवर किंवा मी माझ्या असलेल्या त्या ध्येयावर लक्ष ठेवून होतो. त्यामुळे हा अचीव होता आणि हा अचिव्हमेंट आपल्याला मिळालेली.
दादा, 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 आपल्या पत्नीचं जे शेवटचं भाषण होतं
आता काही महिन्यांवर विघ्नहर कारखान्याची निवडणूक आहे, तुम्ही ती निवडणूक लढवणार आहात का?
आज नाही सांगतायत काही.
सभेमध्ये, ते निर्णायक ठरलं असं म्हणतात खरे?
हा,
आपल्या पत्नीचं जे भाषण होतं.
फोन किंवा वरिष्ठ पातळीवर काही संपर्क झालाय का?
संपर्क दोन्ही पक्षाकडून झाले आहेत, दोन्ही आघाडीकडून झाले आहेत. परंतु माझं सरळ सरळ आणि साधं सोपं म्हणणं आहे, जर 195 जुन्नर विधानसभा किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी या ठिकाणी जर या महाराष्ट्र पटलावर तर तुम्ही संवेदनशील समजत असाल आणि महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक असलेल्या मंत्रिमंडळाचा छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद तुम्ही जर घेत असाल तर या वेळेला 75-80 वर्षानंतर आता आम्ही शांत बसणार नाही. किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीला कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ पहिली आणि मग बाकीच्या मंत्र्याची शपथ, हा माझा शब्द आपल्या सर्वांना आहे.
विजयाचं श्रेय कोणाला? विजयाचं श्रेय मायबाप.
सर्वसामान्य जनता, मायबाप, ज्यांनी मला खरं तर या सगळ्या संघर्षात साथ दिली. सगळे मोठमोठी लोक एका साईडला गेली, सगळे नेते मंडळी एका साईडला गेली, परंतु माझी जनता बरोबर माझ्याबरोबर थांबली.
त्याला बाळासाहेब दांगट आणि सूरज वाजगे यांचं या निवडणुकीमध्ये एक मोठं योगदान राहिलं.
मी धन्यवाद. निश्चित टर्निंग पॉईंट आलेला आहे. बाळासाहेब दांगटांनी पक्षाने केलेली कारवाई सुद्धा त्यांनी त्याचा विचार केला नाही. ते म्हटले जुन्नर तालुका सुरक्षित माणसाच्या हातात पाहिजे, जो माणूस सर्वसामान्याचा आदरवड आहे त्या माणसाच्या हातात जुन्नर पाहिजे, म्हणून त्यांनी सरळपणे निर्णय घेतला. सूरज भाऊसाहेब शेवटच्या क्षणापर्यंत म्हणत होते की शरद सोनवणे योग्य उमेदवार आहे, दुसरा कुठलाही उमेदवार टिकणार नाही आणि त्यांना उमेदवारी द्या, पण ऐकलं नाही. त्यांच्या मनात खंत राहिली, शेवटी त्यांनी ती खंत व्यक्त केली आणि तिथून जे बाहेर पडले ते आज विजयाच्या मिरवणुकीमध्ये ते उभे आहेत. याचाच अर्थ असा आहे की निर्णय वरचे लोक चुकवतात, खालच्या लोकांचा ऐकत नाही. हा खालच्या लोकांचा विजय आहे आणि मी त्यांच्या चरणावर वारंवार नतमस्तक आहे.
पण दादा, जो निर्णय झाला तो योग्य झाला असं वाटत नाही का?
बघा, हा जर शरद सोनवणेचा अपयश झाला असता मग काय केलं असतं सर्वांनी? ह्या जडतडच्या गोष्टी आहेत, पण हा अन्याय सहन करायचा, सगळ्या वाईट गोष्टीला तोंड द्यायचं. बरं कसं असतं, हल्ली चांगल्याचा बोलबाला कमी, वाईटाचा बोलबाला जास्त आहे. वाईटामध्ये जर आम्ही वाहून गेलो असतो तर आमच्या आयुष्याच्या चिंदड्या चिंदड झाल्या असत्या, आमच्या इज्जतीच्या चिंदड चिंदड झाल्या असत्या, त्या मतदारसंघाचा बॅक फोटो मतदारसंघ गेला असता. त्यामुळे या चढतड होण्यापेक्षा आज जनतेने जो विश्वास दाखवला तो कमालीचा विश्वास आहे. माझा आयुष्यभर मी त्यांच्यासमोर नतमस्तक आहे. मागच्या वेळेला जो पराभव केला कुटील रीतीने, त्या पराभवाला उत्तर मला या जनतेने दिलं. मी धन्यवाद व्यक्त करतो त्यांचा.
कशा पद्धतीने आभार मानवता जनतेचे तुम्ही?
दादा, खऱ्या अर्थानं आज व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आपल्या मतात फरक पडेल असं होतं, परंतु महिलांनी मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला दिलेला आहे.
प्रत्येक महिलेच्या घरामध्ये 2 घासाचा तुकडा खाला मी आयुष्यभर.
प्रत्येकाला चांगल्या नजरेने पाहिले आयुष्यभर, कुणाची वाईट नजर केली नाही. वाईट नजर त्यांची होती ज्यांनी आयुष्यभर वाईट विचार केला. आमच्या ते रक्तात नाही, छत्रपतीचा DNA आमच्या रक्तात आहे. आम्ही ते काम करतो, आम्ही सर्वांना समोर ठेवून करतो, सर्वसामान्य हिताचं आम्ही काम करतो आणि सर्वसामान्यांचं हित हे स्वराज्याचं सूत्र आहे असं माझं मत आहे.
दादा, आमदारकीची शपथ घेतल्यानंतर कोणता
दादा दादा दादा, ज्या ज्या कार्यकर्ते दादा, ज्या कार्यकर्त्यांनी तुमच्या विजयासाठी रात्रीचा दिवस केला त्यांना काय संदेश द्याल?
त्यांना सांगितलं जाईल, हा विजय अतिशय शांततेने जमिनीवर पाय ठेवून अतिशय विनम्रपणे हा पचवा. उद्या भविष्यामध्ये या विजयाची नांदी महाराष्ट्राच्या पटलावर जुन्नर तालुका हा मॉडेल.